कारण गुरुवारी भाऊ सांगायचे, ज्या मातीमध्ये क्रोध प्रधानता आहे त्याचं नाव पाकिस्तान आहे, ज्या मातीमध्ये भोग प्रधानता आहे त्याचं नाव अमेरिका आहे, आणि ज्या मातीमध्ये त्यागाची प्रधानता आहे त्याचं नाव भारत आहे. महाराज लक्षात आलं का? कारण हे इथं कुठेही आपल्याला सापडत नाही. त्याग म्हटलं की त्याचं नावच काय आहे? भारत आहे. बरं, त्यातली त्यात आपलं नशीब असं आहे महाराज, त्यातली त्यात आपला भारतात नाही, आपला महाराष्ट्रात जन्म आहे, त्यातली त्यात आपलं खास नशीब आहे. का बरं? त्याचं कारण असं आहे, महान हाच आसो राष्ट्र हा महाराष्ट्र, महान असं जे राष्ट्र आहे पान महाराज, इराक आपलं काय म्हणतो आपण त्याला गोवा. आता गोव्याचा काय अर्थ काढणार तुम्ही? लक्षात आलं का? किंवा आपलं कर्नाटक, आंध्रा, मणिपूर वगैरे आपल्या देशामध्ये जे राज्य आहे या राज्याचं नाव बी पहा तुम्ही, पण आमच्या राज्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र. का बरं? कारण महाराज असं आहे, महान हाच असो राष्ट्र. कशा कशाने महान? युगामध्ये कीर्तन आपण केलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. एक भूमिका आपण जर अंतःकरणात धारण करून या मला असं वाटतं कलश आरोहणाच्या निमित्ताने जर एकत्र आलेले आहात तर मला असं वाटतं आता इथून पुढे तुम्हाला ऐकायचं आणि मला सांगायचं. तुम्ही असं म्हणा थोडं हाताखाली, लक्षात आलं का? मी केव्हाच सांगतो तुम्हाला की असं सारखा, कारण समोरासमोर असल्याशिवाय नाही काय अडचण नाही. मी दादाकडे पाहतो, पण तुम्ही आता तुम्ही इकडे या ना, इकडे इकडे पहा. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगितलं उजळले भाग्य आता. कारण मला संवाद केल्याशिवाय कीर्तन करता येत नाही, आणि म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं, यातला भाग्य हा शब्द आपल्याला बाजूला काढायचा. महाराजांनी सांगितलं भाग्याचा उदय झाला, आता भाग्याचा उदय झाला. का बरं? कारण अवघी चिंता वारली, पण यातला भाग्य जो शब्द आहे महाराज, कारण हे चिंता वारली याच्या अगोदर आपल्याला दहा भाग्याचं विवेचन करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण पहिलं भाग्य मला सांगा, आम्हाला नरदेह प्राप्त झाला हे आमचं पहिलं भाग्य. योग्य देशात झालं पाहिजे आमचं दुसरं भाग्य, योग्य कालात झालं पाहिजे आमचं तिसरं भाग्य. मला असं वाटतं आयुष्य सापडलं पाहिजे आमचं चौथं भाग्य, विवेक सापडला पाहिजे पाचवं भाग्य, वैराग्य सापडलं पाहिजे सहावं भाग्य, संतांचं दर्शन झालं पाहिजे सातवं भाग्य, मला असं वाटतं त्यांची सेवा घडली पाहिजे आठवं भाग्य, त्यांनी आम्हाला तत्वज्ञानाचा उपदेश केला पाहिजे नववं भाग्य, आम्हाला तत्वबोध झाला पाहिजे दहावं भाग्य, आणि एकदा तत्वाचा बोध झाला मग अवघी चिंता वारली, उजळले भाग्य आता. आले का लक्षात? किती भाग्य मी सांगितले आपल्या समोर? दहा अकरा भाग्य मी आता तुमच्या समोर मांडले. आता पहा, पहिला महत्वाचा भाग्य आहे महाराज, आम्हाला जन्म प्राप्त झाला, पण येता येता आम्ही नरदी आला न येताना जर डुकराचे गेला असतो तर कीर्तनाला आलो असतो की इथं?
थोडं थोडं बोलत जा. का बरं? त्याचं कारण असं आहे, कारण काही फलं अनिष्ट कर्माचे आहेत, काही फलं इष्ट कर्माचे आणि काही फलं आणि इष्टानिष्ट कर्माचे. कारण अठराव्या अध्यायामध्ये मला असं वाटतं माऊली महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की एक नियम असा आहे, तर इंद्रादिक देवाची देवाला अति सव्यसाची तर इष्टा कर्म फळाची प्राप्ती का. म्हणजे तुम्हाला देवत्वाची जर सिद्धी करायची असेल, मल मूत्र रहित हा देवा, असं लक्षण संग्रह लक्षण संग्रहामध्ये मला असं वाटतं देवाचं लक्षण गेलेलं आहे की ज्यांना मल नाही मूत्र नाही असे जे शरीर आहे सुगंधी त्यांना देव म्हणा. आता त्यांना इथं कीर्तनाला यायची इच्छा आहे, पण मला सांगा त्यांना इथं येता येत नाही. हे मी म्हणत नाही, महाराजांचं प्रमाण आहे. स्वर्गीचे
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा,
बोला.
स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा. हे मृत्युलोकी व्हावा जन्म, मृत्युलोकी व्हावा जन्म, नारायण नामे होऊ जीवनमुक्त, नारायण नामे हो.
हो जीवन म्हणजे याच्यातून गुरुजी शब्द मला आठवले की ज्ञान, अज्ञान, पाप आणि पुण्य. मला असं वाटतं नरदेह याने प्राप्त होत नाही, ज्ञानाने प्राप्त होणं तर मुक्त होतो, अज्ञानाने म्हणावं तर जीव होतो, पापाने म्हणावं तर पशु होतो. आणि पशुला सांगितलं, आता मी येता येता बऱ्याच म्हशीला म्हटलं होतं चला कीर्तनाला. माऊली तुमचं नाव काय? हा हा सुनील बुवा. येता येता मी बऱ्याच म्हशीला म्हटलं, कारण बांधल्याला दिसल्या, चला कीर्तनाला. बाया बी होत्या, त्यांना म्हटलं चला कीर्तनाला. दोघी आले नाही. चूक कोणाची? थोडं थोडं बोलायचं. म्हशीला सांगितलं म्हैस आली नाही, बाईला सांगितलं बाई आली नाही. चूक कोणाची? बाईची चूक आहे, म्हशीची चूक नाही. तिला तिची का चूक नाही? तिला विचारलं तू का नाही आली, तिने सरळ सांगितलं महाराज न आल्यामुळं तर म्हैस झाले, पण हिला जायला पाहिजे होतं ना. आलं लक्षात? म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रामुख्याने म्हैस आता म्हशीच्याच जन्माला आली, पण बाई ही बाईच्या जन्माला आली, तिनं शंभर टक्के कीर्तनाला यायला पाहिजे होते. मला असं वाटतं गुरुजी येते दृष्टांत सांगायचे की कधी कधी अपवादाने म्हशी सुद्धा सुधारलेले ध्यानात घ्या. आलं का? का बरं? कारण जुन्या काळात देवबाप्पा आपल्या घरी यायचे आणि आल्याच्या नंतर सांगायचे की बाई आजची दशमी उद्याची एकादशी. मग आता मला सांगा देवबाप्पाने एकादशी सांगितली कोणाला?
बाईला. गणेश बुवा सांगितली कोणाला? बाईला. आणि योगायोगानं दुसऱ्या दिवशी बाई उठली, साडा सामर्जन वगैरे केला, मस्त नाश्ता आणला, स्वयंपाक केला, शेतात घेऊन गेली. आता एक सांगा, म्हशीला असं वाटलं की आता आमच्या मालकीने एकादश नाही धरली, एकादश आपण धरू. म्हणजे देवबाप्पाने एकादश सांगितली कोणाला? बाईला. धरली कोणी? म्हशीने. मग थोडं बोलताल का आता? बोलताल का थोडं? आता म्हैस ही आकाराने म्हैस आहे, पण एकादश धरल्यामुळे संस्काराने कोण? बाई. हुशार माणसं आहे राव, लक्षात आलं का? आता याच्या उलट बोला मग, बाई आकाराने बाई आहे, पण एकादश न धरल्यामुळे. आता हे मी कसं म्हणू? तुमच्या ध्यानात आलं का? चला आता पुढं बोला, आकार महत्वाचा का संस्कार महत्वाचा आहे? आज माणसं आकाराने वाढले का संस्काराने वाढले? आकाराने वाढले. आणि शास्त्र सांगतं आपा आता हे गतिरोधक जे हे माणसासाठी आहे का गाढवासाठी आहे? हा, गाढवासाठी आहे. म्हणजे काय, ज्याला म्हणजे ग गाड्या सावकाश आणा हे सांगावं लागतं. गणेश भाऊ त्याचं नाव काय ठेवलं? माणूस. न सांगताना जे बांधून राहतं त्याचं नाव काय? गाढव. आणि द्वाऱ्या बांधलं तरी तोडून निघतं, याचं नाव काय ठेवलं? माणूस. मग मला सांगा, आकार महत्वाचा आहे का संस्कार महत्वाचा आहे? आणि म्हणून आमचे गुरुवारी भाऊ सांगायचे की आकाराला सुव्यवस्थित संस्कार प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून जी संस्था दीर्घकालीन काम करते, मला सांगा ती संस्था म्हणजे ही कीर्तन संस्था बरं का, याच्यातच माणसं सुधरू शकते, अन्यथा कुठेही यांचा बदल होऊ शकत नाही अपवादाने. कारण आपले मला असं वाटतं ठाकूर भाऊ होते, आम्ही गोविंदपुरा गल्लीत राहायचो, तर मला असं वाटतं तिथे मला थोडं त्यांच्या चरित्राच्या माध्यमातून बरेच लोक त्यांच्याकडे जायचे की बुवा एकादश कधी सांगा, तर त्यावेळेला ते बाबा सांगायचे तू आला एकादश विचारतो, हा आला एकादश विचारतो, एक काम कर मा घोड्याला विचार. तो म्हणे मा घोड्याला विचार म्हणजे काय, तुम्ही मा घोड्याला विचारा, खुराक टाकून पहा, जर त्याने काही खुराक नाही खाल्ला तर समजायचं आज काय आहे एकादश, आणि जर त्याने खुराक खाल्ला तर समजायचं आज काय नाही सुनील बुवा एकादश नाही. कोणी विचारायचं? थोडं थोडं बोला, कोणी विचारायचं? माणसाना. आणि कोणाला विचारायचं? घोड्याला विचारायचं. मग घोडे हो, मग आपल्या लक्षात आलं म्हणजे याचा अर्थ असा आहे की न या बरं काय चुकलं बरं आमचं, कारण आम्ही गाढवाला सुद्धा घोडे समजू अशी आमची नजर आहे. महाराजाचं प्रमाण आहे महाराज.
गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचे घोडे, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे. गाढवाचे घोडे, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे, आम्ही करू दृष्टी पुढे.
मला अपवादाने काय सांगायचं होतं, पाप पापाने नरदेह नाही, पापाने मला असं वाटतं पशु होतो, पुण्याने नरदेह नाही, पुण्याने देव होतो, ज्ञानाने नरदेह नाही, ज्ञानाने मुक्त होतो, अज्ञानाने नरदेह नाही, अज्ञानाने जीव होतो. मग नरदेह हा आम्हाला प्राप्त झाला. कारण देह म्हटलं की कार्य आहे आणि कारण मागं चारच आहे, चारही कारणामध्ये हा बसत नाही. म्हणून तर आमचे गुरुजी सांगायचे, म्हणून समभागे शुभाशुभे मिळोनी अनुष्ठानाचे उभे, तेने मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ. पाप पुण्य समान झालं म्हणजे हा हा पाप पुण्य समान झालं म्हणजे हा आम्हाला नरदेह प्राप्त होतो आणि हे होणं अत्यंत कठीण, म्हणून हा नरदेह दुर्लभ जाणार आहे. आता म्हटले महाराज नशीब असं आहे की आम्हाला हा देह प्राप्त झाला, पण आता एक पहिलं भाग्य नरदेह प्राप्त झाला, पण समजा योग्य देशात जर नाही झाला तर गणेश बुवा आला का, नरदेह प्राप्त झाला ना अमेरिकेत झाला, का फायदा आहे तिथं? नरदेह प्राप्त झाला आणि पाकिस्तानमध्ये झाला, का फायदा आहे महाराज? कारण आपा मला असं वाटतं पुष्कळ देश आपल्या या जगामध्ये आहे, पण सर्व देशामध्ये आता अमेरिका, अमेरिका माता की काय जे, पाकिस्तान माता की कोण म्हणतं म्हणा बरं तुम्ही, पण भारत माता की. आता याच्यातून काय सांगतो मला एवढं मला सांगा, भानाम ब्रह्म रतनाम रत इति सा भारता. ज्या देशातले लोक सदैव परमात्मा स्वरूपामध्ये क्रीडा करतात त्या देशाचं नाव काय आहे? भारत. म्हणजे महाराज नशीब असं आहे की आम्हाला जो देह प्राप्त झाला हा योग्य देशात झाला. हे आमचं नशीब.
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश, पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश. जन्म घेती जन्म घेती, कर्म धर्म त्याचा झाला नारायण, कर्म धर्म त्याचा झाला नारायण.
वा जी वा.
म्हणजे काय नशीब आहे महाराज आमचं, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. कारण बापा इतके एवढे देश असू द्या, कारण पाकिस्तानची माती महाराज, पाकिस्तानच्या मातीमध्ये आपा असे रक्तच असे, ते जन्म घेतले घेतलेच सांगता आईला बॉम्ब आणि पिस्तूल कुठे येतो भारतातल्या लोकांना ओढून. का बरं? कारण गुरुवारी भाऊ सांगायचे, ज्या मातीमध्ये क्रोध प्रधानता आहे त्याचं नाव पाकिस्तान आहे, ज्या मातीमध्ये भोग प्रधानता आहे त्याचं नाव अमेरिका आहे, आणि ज्या मातीमध्ये त्यागाची प्रधानता आहे त्याचं नाव भारत आहे. महाराज लक्षात आलं का? कारण हे इथं कुठेही आपल्याला सापडत नाही. त्याग म्हटलं की त्याचं नावच काय आहे? भारत आहे. बरं, त्यातली त्यात आपलं नशीब असं आहे महाराज, त्यातली त्यात आपला भारतात नाही, आपला महाराष्ट्रात जन्म आहे, त्यातली त्यात आपलं खास नशीब आहे. का बरं? त्याचं कारण असं आहे, महान हा असो राष्ट्र हा महाराष्ट्र, महान असं जे राष्ट्र आहे पान महाराज, इराक आपलं काय म्हणतो आपण त्याला गोवा. आता गोव्याचा काय अर्थ काढणार तुम्ही? लक्षात आलं का? किंवा आपलं कर्नाटक, आंध्रा, मणिपूर वगैरे आपल्या देशामध्ये जे राज्य आहे या राज्याचं नाव बी पहा तुम्ही, पण आमच्या राज्याचं नाव काय आहे? महाराष्ट्र. का बरं? कारण महाराज असं आहे, महान हा चा सौराष्ट्र. कशा कशाने महान? आपा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा शूरवीर याच राज्यामध्ये, म्हणून महाराष्ट्र महान. जिजाऊ मासाहेबासारख्या मला सांगा वीरांगना याच राज्यामध्ये, म्हणून महाराष्ट्र महान. चंद्रभागा, गोदावरी, मला असं वाटतं इंद्रायणी याच राज्यामध्ये, म्हणून महाराष्ट्र महान. त्याच्याबरोबर मला असं वाटतं संत महंत नुसते एकच नाही बाबा, संतांची मांदी आली अठरा जातीमध्ये जे निर्माण झाले ते याच राज्यामध्ये, म्हणून महाराष्ट्र महान. महाराज कारण एक काश्मीरचं पंडित, आता दादाला कल्पना आहे, वास्कर दादा अध्यक्ष होते त्यावेळेला. पण आम्ही पंढरपूरला शिकायला असताना तो दहा बारा हजार लोकांमध्ये फक्त म्हणला एक शब्द मला दादा मला मला विवेचन करू द्या. आणि हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं की या म्हणजे महाराष्ट्र के लोक बोले बहुत स्वार्थी आहे. आता असा शब्द उच्चारल्याच नंतर ते म्हणे आम्ही तुला दोन मिनिटं बोलायला लावलो, तो आम्हाला स्वार्थी स्वार्थी म्हणायला लागला. आणि खरंच राग येईन ना. आता इथं जर तुम्ही मला बोलायला लावलं तुम्ही फार मूर्ख आहे असं जर म्हणलं, तुम्ही मला कीर्तन देता का हाणताल गणेश बुवा? अहो महाराज त्यांनी सांगितलं मी तुम्हाला स्वार्थी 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 असं तीन वेळेला म्हटलं, पण का म्हटलो ते सांगा ना. त्यावेळेला त्यांनी जे उत्तर दिलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तो म्हणे या महाराष्ट्रामध्ये संत नाही, संतांची मांदी आळी निर्माण झाली. मी काश्मीरचा आहे, पण त्या संतापैकी एक संत जर तुम्ही आमच्याकडे पाठवला असता तर आमच्याकडे जो रक्तपात होतो तो झाला नसता. महाराज याच्यातून लक्षात घ्या, आपलं फार मोठं भाग्य आहे की एक संत नाही वेगवेगळ्या पद्धतीच्या जातीमध्ये आमच्या संतांनी अवतार धारण केला आणि हा महाराष्ट्र एक संघ ठेवण्याचं काम कोण्या पुढाऱ्यांनी नाही केलं महाराज, फक्त आमच्या संतांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला सांगा, नशीब आहे ना, म्हणजे संत महंतांनी महाराष्ट्र मान, शिवाजी महाराजामुळे महाराष्ट्र मान, जिजाऊ महासाहेबामुळे महाराष्ट्र मान, सरितादी ही गंगादी मला असं वाटतं इत्यादी कानी महाराष्ट्र मान. आणि त्यात काही मानच आहे महाराज, आम्ही घोटाळा सुद्धा साधा करत नाही, आदर्श घोटाळा. लक्षात आलं का? म्हणजे आमचा घोटाळा सुद्धा कसा आहे, आदर्श घोटाळा आहे. विनोदाचा भाग सोडून द्या, आम्ही कुठंच कमी पडत नाही. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की आमच्या या राज्यामध्ये आम्हाला नरदेह प्राप्त झाला, हे आमचं दुसरं भाग्य. मला हे सांगायचं आलं का? पहिलं भाग्य नरदेह प्राप्त होणं, दुसरं भाग्य योग्य देशात होणं. पण मला तुम्हाला सांगायचं, जर योग्य काल नसेल तर का फायदा आहे? उदाहरणार्थ सुनील बुवा, आता गणेश बुवा तुम्ही बसले इथं सर्व महिला मंडळ आहे, पण आता आपल्याला जर फोन आलेला तिकून की औरंगजेब आणि त्यांचं सैन्य पन्नास हजारचं घोडदौड करत अल्लाहू अकबर इलाहा अल्लाह इल्लाल्लाह रसुल्लिल्लाह असं करत आलेलं आहे, दिन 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 दिन. आता मला तुम्हाला असा प्रश्न करायचा, किती लोक कीर्तनाला थांबतील इथं? थोडं थोडं बोलायचा. एवढ्या आता आलेलं आहे औरंगजेब तिकून पन्नास हजाराचे घोडे घेऊन, अगदी मेनातून तलवारी काढलेली त्यांनी. आता मला सांगा किती लोक थांबणार आहे? दहा पाच मिनिटं ते येणार आहेत. हा, कोणीच नाही थांबणार. अरे तुमचं काही सांगता येत नाही, पण पहिला मी पाळणार आहे, ध्यानात घ्या. त्याचं कारण सांग तुम्हाला महाराज, त्या कालात हीच परिस्थिती होती, ध्यानात घ्या. नशीब महाराज आहे, अरे काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत सबकी होती, ध्यानात घ्या. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर फक्त आपल्याला जगात एक अल्लाह आहे, अल्लाचा फक्त मोहम्मद पैगंबर आहे, त्याला जे मानतात ते खरी इस्लाम आहे, जे मानत नाही ते काफीर आहे, आणि त्यांचे आम्ही कत्तल करणार हा आमचा नारा आहे. लक्षात घ्या. ह्या या कालातून ते जर म्हणत होते तर सांगा ना तुम्ही, आज आमचं नशीब आहे, योग्य काल आहे आमचा, कारण शिवाजी महाराजाच्या नंतर आमचा जन्म आहे, हे ध्यानात घ्या. त्याच्या अगोदर असता महाराज, शिवाजी महाराजच्या अगोदर महाराष्ट्र काय सामान्य नव्हता. या महाराष्ट्रामध्ये स्वतः माऊली, मी काय अंदाजे बोलणार महाराज नाही, जो यदुवंश विलासू सकल कला निवासू, न्यायाते पोषितुषी जो रामचंद्रू, म्हणजे न्याय नीतीने राज्याचं यथार्थ पा पालन करणारा, मला सांगा हा राजाराम देवराय आलं का? पैठण आमची राजधानी आहे, आणि तिथं हा राजा जर आपल्या राजदरबारामध्ये मला असं वाटतं दाखल झाला तर प्रौढ प्रताप राज धुरंधर श्री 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 पृथ्वी वल्लभ राजाधिराज महाराज राजाराम देवराय पदारय है, म्हणजे एवढे विशेषण मला सांगा त्या राजाला आहे. म्हणजे असा हा राजा म्हणजे काय आहे, मनासारखा राजा होता, राजासारखं मन होतं. मला सांगा घरांना कड्या आणि कुलपा नव्हती, म्हणजे हा द्वारकेसारखं धन होतं.
लक्षात आलं का? म्हणजे आपल्या राज्यामध्ये काशीसारखं ज्ञान होतं, द्वारकेसारखं धन होतं, मनासारखा राजा होता, राजासारखं मन होतं, घरांना कड्या आणि कुलपा नव्हत्या, कारण चोर शोधूनही सापडत नव्हता. हा महाराष्ट्र रणांगणात गाजत होता, दया दुधात भिजत होता आणि सदैव पांडुरंगाला भजत होता. पण पुढं मला सांगा, कवी कलशांनी वर्णन सुंदर केलेले आहे की हा महाराष्ट्र गोकुळाची मसनवड किंकाळी दचकला शेष पाताळी शृंखळा आवळोनी गळा रक्त भळभळा गळती राज रोज अवकळा आली भूतळा कोणा न कळवळा, कारण देव ही आंधळा झाला का आज. म्हणजे तेव्हा मला सांगा तुम्ही, शेवटी अक्षरशः तिथंच नाथ महाराज जन्माला आले, म्हणजे अवतार आले आणि अवतार आल्याच नंतर त्यांनी ही परिस्थिती आपली पाहिली आणि सांगितलं, हे देवी आता तू काय दार लावून जमणार नाही बाई, आता तू दार उघडलं पाहिजे. मला सांगा, असं बऱ्याच वेळाला हाक मारली, काय केलं हो बये?
दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार दार उघड बया, दार उघड बया, दार उघड बया, दार दार उघड बया, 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 दार दार उघड बया, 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 दार दारू उघड बया, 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 दार दारू उघड बया, दारू उघड बया, दारू उघड बया, दार उघड बया, दारू उघड बया, दारू उघड बया, दार.